अकोला जिल्ह्यात ढगफुटी सदृश पाऊस. अकोट तालुक्यातील शिवारात धोधो पाऊस झाल्याने शेतात पाणीच पाणी साचले असून शेतांना तलावाचं स्वरूप प्राप्त झाले आहे. त्यामुळे दुपारच्या सुमारास ढगफुटी सदृश पिके धोक्यात आली असून शेतकरी चिंतित सापडला आहे. तालुक्यातील शिवारात मशागतीचे काम आटोपून शेतकरी दमदार पावसाची प्रतीक्षा करीत असतानाच अचानक झालेल्या धोधो पावसाने तालुक्यातील शिवारात धुवाधार पाऊस बरसला. पाऊस एवढा जबरदस्त होता जणू ढगफुटी झाल्याचे जाणवत होते. काही वेळातच कपाशीच्या शेतात पावसाचे पाणी प्रचंड प्रमाणात साचून शेताला तलावाचे स्वरूप निर्माण झाले. कपाशी पिकात मोठ्या प्रमाणात पाणी साचल्याने कपाशीचे पीक धोक्यात आले आहे. तरी संबंधित विभागाने पिकाची पाहणी करावी व नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकरी प्रहार उपजिल्हा प्रमुख जीवन खवले व शेतकरी वर्गाने मागणी केली आहे. आपला जिल्हा आपला महाराष्ट्र मराठी न्यूजसाठी प्रतिनिधी विशाल गवई, अकोट, अकोला.
काल दिनांक 16 रोजी 3 ते 4 वाजता दरम्यान कुटाळा मंडळमध्ये भरपूर असा पाऊस पडला. ढगफुटी सुदृढ पाऊस झाला. त्यात अक्षरशः शेतीचे फार फार मोठं नुकसान झालेलं आहे. हे नुकसान पाहून संध्याकाळी काल श्री चव्हाण साहेब यांना फोनद्वारे याची माहिती दिली की आज सकाळी लवकरात लवकर याचे पंचनामे करून शेतकऱ्याच्या नुकसान भरपाईसाठी जो अहवाल सादर करा, हे असे तातडीने सांगण्यात आले.